आहे असं एखादा चांगला कार्य करत असेल, उदाहरणार्थ आता शेजूळ भाऊ, जर एखादं चांगलं कार्य करतायत ना ते, तर त्यांना प्रोत्साहन द्या, त्यांना प्रेरणा द्या. राजीक सर असतील, ते जर चांगलं कार्य करते, तुमच्या गावात येऊन तुम्हाला ते मार्गदर्शन करते, तर त्यांना प्रेरणा द्या. तुम्ही या, दोन मिनिटं बसा. रोज तुम्हाला कोणी बसा म्हणतंय की इथं रोज कार्यक्रम होत आहेत का? जर यदा कदाचित कधी कार्यक्रम होत आहेत, ताई पिलो पिलो, यदा कदाचित जर तुम्हाला कोणी येऊन मार्गदर्शन करते ना, तुमचं काम आहे सर्वांनी शांततेने ऐकणे. महिला मुली शाळा चालल्यात, आपला विषय इथं होता का त्यांना प्रोत्साहन द्यात जा, त्यांच्या मागं पाठीमागं एकदम भावासारखे आणि बापासारखे उभा राहत जा. कोणतीही महिला असो किंवा कोणतीही मुलगी असो, आज ना उद्या ती कोणाच्या तरी घरी जाणार आहे. ती आज आपली लेकबाळ आहे, पण उद्या कोणाची तरी होणार आहे. तो व्यक्ती समोरचा कसा आहे, काय आहे, त्याची वागणूक कशी हे आपल्याला माहीत नसतं. कोणतरी येणार, तो फोटो पाठवणार, त्या फोटोच्या माध्यमातून आपण तिथं जाणार, किंवा कोणीतरी नातेवाईक येणार, ते सांगणार की ही मुलगी आहे, हा मुलगा आहे. त्यांचं कुठंतरी मुलगी बघण्याचा कार्यक्रम होणार. मुलगी बघितल्यानंतर तो मुलगा वापस जाणार. वापस गेल्यानंतर अक्षरशः लक्ष द्या, तुम्हाला ही कळणं गरजेचं आहे.
हाँ जरूर
आज तुम्हाला प्रत्येकाला मुली असतील, बरोबर?
Ritesh Sable.
मुलगा ज्या वेळेस येतो, मुलीला बघून जातो आणि दोन तीन दिवसानंतर त्याचं उत्तर असं येतं का मला मुलगी पसंत नाही.
हो हो, व्हिडिओ चालू. Okay okay sir. Okay
एक विचार केला का, आईच्या मनाला काही वाटत नसेल, पण तिचा जो बाप असतो ना, तो कुठंतरी एकांतात शेतामध्ये म्हणा किंवा एकांतात कुठंतरी अशा ठिकाणी जाऊन हा विचार करतो की ही माझ्या घरची लक्ष्मी आहे.
okay sir.
आयुष्यभर तिला लक्ष्मी प्रमाणे तिनं त्यांना जपलेलं असतं. आईची तर ती मैत्रीण असतो, ती आईची ती आई बहीणच असती, पण बापासाठी ती लक्ष्मी असती. तर तो बाप प्रत्येक वेळेस हाच विचार करतो की ही आपली लक्ष्मी आहे आणि या लक्ष्मीला तो व्यक्ती जर ज्यांनी कधी ओळखलं नाही, ज्यांनी कधी बघितलं नाही, ज्यांनी कधी पाहिलं नाही, ज्यांनी कधी तिच्याशी संपर्क ठेवला नाही, तो व्यक्ती आज तिला डायरेक्ट नाही म्हणतोय. काय विचार करा, त्याच्या मनावर काय वेदना होत असतील. सोपी गोष्ट नाही. मुलींनो लक्ष द्या, तुमचा बाप तुमच्यासाठी सर्वात मोठं जग आहे. आज तुम्हाला दोन जण कोणीतरी येऊन गोड बोलत असतील, जीव लावित असतील, प्रेम करत असतील, या गोष्टी सोडून द्या. बापापेक्षा जास्त मोठं प्रेम करणारा व्यक्ती दुसरा कोणी नाही. आज आईबद्दल सगळेच बोलतात, हा बरोबर ना? आईबद्दल सगळेच बोलतात, बापाबद्दल कोणी बोलतच नाही. बाप हा कधी रडून दाखवत नाही, पण ज्या वेळेस तुमचं लग्न ठरतं ना, तुमचं लग्न ठरतं, मंडप टाकला जातो, तो बाप त्या मंडपासाठी पैसा कुठून आणतो, तो बाप त्या आचार्याला पैसा कुठून देतो, तो बाप लाइटिंगचा खर्च कुठून आणतो, डीजेचा खर्च कुठून आणतो, तर तो पूर्ण त्याच्या जीवनाची कमाई एकत्र करून फक्त आणि फक्त मुलीच्या लग्नाच्या खर्चासाठी पूर्ण आयुष्याची कमाई तो उद्ध्वस्त करतो तिथं, बरोबर, उधळपट्टी करतो. तो थांबत नाही, कर्जही काढतो, व्याजानंही घेतो, परंतु मुली मुलीचं लग्न एकदम धूमधाममध्ये, त्याचं स्वप्नच असतं बापाचं, प्रत्येक बापाचं. माझं स्वप्न आहे माझ्या मुलीचं लग्न मी धूमधाममध्येच करणार, भलेही माझ्याकडे एक रुपया नसू द्या खिशात, मी काहीही करणार पण माझ्या मुलीचं लग्न मी धूमधाममध्ये करणार. तर प्रत्येक बापाचं हेच स्वप्न असतं. तो बाप प्रत्यक्षात कधी रडत नसतो, कठोर असतो बाप. आज हे सर्व माझे मित्र प्रत्येकजण कोणाचे तरी भाऊ आहेत, कोणाचे तरी वडील आहेत, कोणाचे तरी बाप आहेत, प्रत्येकजण कठोर असतो. कठोर असणं गरजेचं आहे, ती काळाची गरज आहे. आज जर कठोर नसलं ना तर आपल्या आई बहिणीला कोणी अपशब्द बोलू शकतं, म्हणून त्याला कठोर असणे गरजेचं आहे. ज्यावेळेस मंडप टाकला जातो ना मुलीच्या लग्नाचा, त्यावेळेस सर्व गाव खुश असतं. तो बाप काय करतो, गावात प्रत्येकाच्या दारी जातो, प्रत्येकाला हात जोडून विनंती करतो, माझ्या मुलीच्या लग्नाला यायचं, माझ्या मुलीच्या लग्नाला यायचं. आचार्याकडे जातो, स्वयंपाक एकदम व्यवस्थित करायचा, हात जोडून त्याला विनंती करतो, काही कसर राहिली नाही पाहिजे, बरोबर ना सर? मंडपवाल्याकडे जातो, तुला काय लागतील ते सांग, पण मंडप चार पाच पट्ट्या टाक, जेवढा टाकता येईल तुला तेवढा टाक. प्रत्येक वेळेस तो काय करतो, मुलीच्या खुशीचा विचार करतो. ज्यावेळेस मुलगी निघते, लग्न पार होतं, मुलगी निघते, मुलगी निघाल्यानंतर ती गाडीकडे निघते, आईला पाहते, आई तिला जवळ घेते, छातीजवळ घेते, कवटाळते, हंबरडा भरून आल्यानंतर ती रडते, मुलगी आईकडे बघून रडते. त्यानंतर मुलीचं लक्ष बहिणीकडे जातं, कुठंतरी बहीण असते, पळत येते, तिच्या गळ्यात पडते, रडते, हंबारडा भरून येतो. आणि हंबारडा भरून आल्यानंतर त्या मुलीलाही राहावला जात नाही आणि तिच्या बहिणीला आणि तिच्या आईलाही राहावला जात नाही, एकदम ढसाढसा त्या रडू लागतात. मुलीचं लक्ष कुठंतरी लांब मंडपामध्ये बाप कोणाला तरी वाढून देताना, कोणाला तरी जेवण घ्या सांगताना, कोणाच्या तरी पुढं हात जोडताना दिसतो. तसंच कोणीतरी आजी असते मुलीची, कोणीतरी आजोबा असतात, ते लगेच येतात, मुलीचा हात धरतात, मुलीला जवळ घेतात, तिच्या डोक्यावर हात फिरवतात, ती रडते. ते रडणं पाहून तुमच्या मंडपातल्या जेवढ्या तुमच्या लेडीज असतात, ज्या महिला असतात, जे लोक असतात, ते सर्वांचे डोळे भरून येतात. कशामुळं? का ती आज आपल्या गावातून दुसऱ्या गावात जाणार असते.
पंचवीस वर्ष, वीस वर्ष, पंचवीस वर्ष, तीस वर्ष सांभाळलेली मुलगी कोणाच्या तरी आपण स्वाधीन करतो. तिचं लक्ष फक्त त्या बापाकडे असतं का तो कुठंतरी तो बाप दिसतोय आणि तो आपल्याकडे न येता आपल्याला वाटं लावणं चालू आहे, पण आपल्याकडे न येता कुठंतरी लांबून कोणाच्या तरी सत्कार करतोय किंवा कोणाला तरी विनंती करतोय, मंडपवाल्याला सांगतोय व्यवस्थित राहू दे, आचार्याला सांगतोय जेवण कमी नको पडू देऊ, गाडीवाल्याला सांगतोय तुमचं भाड्याचं टेन्शन घेऊ नका पण सगळ्यांना व्यवस्थित न्या, पण मुलीजवळ काही येत नाही. शेवटी जाता जाता ज्या वेळेस मुलगी गाडीत बसते त्यावेळेस बाप पटकन येतो, त्याचं लक्ष असतं पण तो मुद्दामून येत नाही. का? कारण की त्याला रडायला जमत नाही. ज्यावेळेस मुलगी गाडीमध्ये बसते त्यावेळेस फक्त जवळ येतो, तिला छातीला लावतो, तिच्या डोक्यावर हात फिरवतो आणि तिला म्हणतो बाळा टेन्शन घेऊ नको, मी आहे, तुझा बाप आहे. तेवढा एका शब्दासाठी ती मुलगी आतुरतेने बापाकडे बघत होती. ज्यावेळेस मुलीला वाट्या लावल्या जातात सर, अक्षरशः समोरचा व्यक्ती किती दारुडा आहे, किती व्यसनी आहे, ही गोष्ट बापालाही माहिती राहत नाही, आईलाही माहित नाही राहत आणि त्या मुलीलाही माहिती नाही राहत. आणि मी थोडं मधात थांबतो, एक गोष्ट सांगतो सर्वांना, इथं जमलेल्या पाठीमागे जमलेल्या सर्वांना, प्रत्येकाने मुलीचं लग्न जमल्यानंतर मुलासोबत मुलीला फोनवर बोलू देऊ नका. त्याचं कारण सांगतो, माझातच थांबलोय, परत त्याच रस्त्यावर येऊ. का बोलू देऊ नका? कारण की मुलगी आपली भोळी भाबडी असते, सर्व काही गोष्टी त्या मुलाला व्यव-, एकदम होणारा नवरा ह्या आशेने ती सांगते, बरोबर ना? आणि तो काय करतो, मुलगा कधीही मुलीचं पूर्ण बॅकग्राऊंड चेक करण्याचा प्रयत्न करतो. मी मुलगा आहे, मी माझ्याहून सांगतो उदाहरण, लोकांचं उदाहरण सांगत नाही कारण की कोणाला राग येईल. म्हणून कधीही मुलींनी मुलाला नंबर देऊ नये आणि त्याच्याशी वार्ता करू नये, संपर्क ठेवू नये. जोपर्यंत लग्न होत नाही तोपर्यंत ह्या गोष्टी करू नये. लग्न झाल्यानंतर तुम्ही रात्रंदिवस बोला, बरोबर? त्याचं कारण माऊली तुम्हाला सांगतो, अक्षरशः असे किस्से घडलेले आहेत की लग्न जमतं, मुली फोनवर बोलतात आणि फोनवर बोलल्यानंतर ज्या दिवशी हल्दीचा कार्यक्रम असतो त्या दिवशी लग्न मोडतं. काय त्या बापाच्या जीवाला वेदना होत असतील, काय त्या आईच्या जीवाला वेदना होत असतील. बस्ता भर फाडलेला असतो, हा सर्वांना पत्रिका वाटप केलेल्या असत्या, गावोगावी जाऊन पेट्रोल पाणी खर्च करून सगळ्यांना निमंत्रण दिलेलं असतं, बरोबर ना? त्या मुलीचं ते लग्न मोडल्यानंतर काय ना, तिला ते म्हणतात ना चंद्राला कसा डाग आहे तसा तो डाग लागला जातो, बरोबर?
ज्यावेळेस दुसरा मुलगा पाहायला आला ना, तर त्याला कोणी पण काय सांगतं शेजार पाजारचं, आपला समाज कधीच आपल्याला समोर जाऊ देत नाही. अरे तिचं लग्न पहिलं मोडलं, कसं मोडलं ते नाही सांगणार, मोडलेलं आहे, पण तू विचार कर बरं. तर काय ना, आपला समाज आपल्याला पुढे जाऊ नाही देत, तर याच्यामुळं नंबर देऊ ना. परत मी त्याच मुद्द्यावर येतो. बाप जेव्हा तुम्हाला वाटं लावतो ना, तुम्हाला वाटत असेल तुम्ही तिथे जाता, तुम्ही तुमच्या सासरी जाता, तिथं त्यांच्यामध्ये तुम्ही घुळून मिसळून जाता. एकाच दिवसात रडता फक्त तुम्ही तिथं मंडपात, घरी गेल्यावर तिकडे गेल्यावर तुम्ही रडत नाही. मला माहिती आहे तुम्ही किती भारी लोक. <laughs> हा, फक्त गाडीत बसूच तर बस. त्याच्यानंतर तुम्ही तिथं त्यांच्या सुखादुखामध्ये सामील होऊन जाता. तुमची आई जी तुमच्यासाठी रडली मंडपामध्ये, तीही थकून कुठंतरी रात्री अकरा साडे अकरा वाजेपर्यंत जागी राहून नंतर ती झोपी जाते. तुमचा भाऊ ज्याच्यासोबत तुम्ही कंटिन्यू भांडणं करत होता, लहान असो किंवा मोठा असो, बहिणीचं आणि भावाचं कधी जमत नाही, तर तोही तुमच्यासाठी रडलेला असतो, परंतु तोही अकरा बाराच्या नंतर झोपलेला असतो. तुमचं गाव जे तुमचा तुम्हाला वाटा लावायला होतं ते पण झोपलेलं असतं, परंतु तुमचा बाप एकांतामध्ये चुपचाप घराची कडी न वाजू देता तुम्ही ज्या रूममध्ये असता त्या रूममध्ये जातो. तुमचा पंजाबी ड्रेस असो, तुमचं दप्तर असो, तुमची बॅग असो, तुमचे कपडे असो, तुमचे खेळणे असो, हा तुमच्या ज्या ज्या वस्तू असो त्या वस्तूला प्रत्येकाला बघून त्याच्या डोळ्याच्या धारा थांबत नाही, अक्षरशः हंबरडून रडतो, पण आवाज ह्या खोलीचा त्या खोलीत जाऊ देत नाही. असा तो बाप असतो. त्या बापाचं प्रेम तुमचा नवरा सुद्धा तुम्हाला देऊ शकत नाही. नवरा प्रेम कर केव्हापर्यंत तुमच्या करतो, जेव्हापर्यंत तुम्ही त्याचं ऐकता. उद्या म्हणा त्याला मी तुला भाकर देत नाही, बघा बरं काय करतो तो. काय करतो आई? टेम्प टेम्प म्हणजे काडी ना. काय आहे की अक्षरशः खरी घटना आहे की प्रत्येक वेळेस काय होतं, आपण कोणाच्या तरी भरोश्यावर मुलगीला देतो, त्याचं बॅकग्राऊंड माहिती नसतं, फरक फक्त कोणीतरी नातेवाईक सांगतात का हे चांगले लोक आहेत आणि त्या उद्देशाने आपण पाठवतो. परंतु मुलाचं बॅकग्राऊंड तपासा जा, तुमची मुलगी कुठं पळून चालली नाही, मुलगी घरी असली तरी चालेल, त्याचं बॅकग्राऊंड चेक करा. जसं तुमचं आयुष्य झालं तसं मुलीचं आयुष्य होऊ देऊ नका. तुमचं आयुष्य चांगलं आहे का मला सांगा, कोणाचं आयुष्य चांगलं आहे का नाही आहे? तुमच्या आई वडिलांनीही तुम्हाला अशा ठिकाणी दिलं का फक्त पाहुण्यांची ओळख होती, पाहुण्यांनी सांगितलं मुलगा चांगला आहे, माझ्या डोळ्यात एकच चांगला आहे. अरे तुझा काय, तू का रात्रंदिवस त्या सोबत राहतो, बरोबर ना?
मुलगा बघताना पहिले त्याचे मित्र तपासा, त्याचे मित्र कसे, मित्र व्यसनी असेल ना तो निर्व्यसनी असू द्या, करू नका, कारण की तोही व्यसनाच्या अधीन होणार. व्यसन हे अशी गोष्ट आहे की व्यसना अधीन झालेला माणूस बायकोची तर इज्जत करणार नाही, मुलीची करणार नाही, मुलाची करणार नाही, समाजाची करणार नाही. आता स्वतःचीच इज्जत ठेवत नाही तर लोकांची काय करणार? आज माझ्या समाजामध्ये सर्वात जास्त दारूच्या विधीन झालेले लोक आहेत. दारू ही अशी गोष्ट आहे ना, जो व्यक्ती दारू पितो ना, उदाहरणार्थ मी दारू पितोय, मी जर दारू पिलो माझ्या पत्नीकडे कोणीतरी वाईट नजरेनं बघणार, उद्या चालून माझ्या मुलीकडे कोणीतरी वाईट नजरेनं बघणार, उद्या चालून जे वाईट नजरेनं बघणारे लोक आहेत ते मला दारू पाजणार, मला घरापर्यंत सोडायला येणार, माझ्या बायकोचा हात धरणार, माझ्या मुलीचा हात धरणार. अशा घटना होतात, तुम्ही मान्य करा अथवा नका करू, पण अशा घटना चालू आहेत. दारुड्या माणसाला इज्जत स्वतःहून राहत नाही, परंतु दारुड्या माणसाला माझं एकच सांगणं आहे, तुम्ही जर दारू बंद केली, त्या दारूचा पैसा जर वाचवला तर एका मुलीचं लग्न आरामशीर करू शकता.
झोप आली.